हातकणंगले तालुक्यातील पट्टणकोडोली इथं बकरी भुजवण्याचा धार्मिक कार्यक्रम पार पडला. पट्टणकोडोली इथल्या विठ्ठल बिरदेव मंदिरात गेल्या अनेक वर्षांपासून हा कार्यक्रम पारंपरिक पद्धतीनं आयोजित केला जातोय. हातकणंगले तालुक्यातील पट्टणकोडोली इथल्या विठ्ठल बिरदेव मंदिरात बकरी भुजवण्याचा धार्मिक कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पडला. अनेक वर्षांपासून पारंपरिक पद्धतीनं हा कार्यक्रम आयोजित केला जातो. ज्यावेळी पंढरपूरच्या विठ्ठल मंदिरात गोपाळकाला होतो, त्याचवेळी पट्टणकोडोलीतल्या विठ्ठल बिरदेव मंदिरात गोपालकाल आणि रिंगण सोहळा आयोजित केला जातो. या कार्यक्रमासाठी धनगर समाजातील महिला नैवेद्य घेऊन मंदिरात येतात. त्यावेळी मानकरी भानस मंदिरापासून वाजत गाजत विठ्ठल बिरदेव मंदिरात येतात. त्या ठिकाणी विठ्ठल बिरदेवाची आरती होते. आरतीनंतर बकऱ्यांची पूजा केली जाते. त्यावेळी मानाची बकरी पुढं असतात. विठ्ठल मंदिराभोवती रिंगण केलं जातं. यावेळी नारायण केरू, प्रकाश पाटील, धुळा डावरे, दादू बाळाई, सागर चौगुले, सिद्धराम भाणसे, अर्जुन पुजारी, प्रशांत गावडे, धनाजी नारू खान, धुळाप्पा नारू खान, अनिल घोसरवाडे यांच्यासह मानकरी आणि धनगर बांधव उपस्थित होते.